श्री स्वामी समर्थ. रथसप्तमी ही 4 फेब्रुवारी रोजी येत आहे आणि या रथसप्तमीला आपल्याला अतिशय प्रभावी असे काही उपाय केल्याने आपल्याला शारीरिक, मानसिक असे आरोग्य भेटणार आहे. आर्थिक परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्याला फरक जाणवणार आहे. वर्षभरामध्ये येणारी ही महासप्तमी असं याला संबोधलं जातं. या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे, काय करायचं नाही आहे, या सगळ्या गोष्टींची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. खूप छान असा हा व्हिडिओ होणार आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा. व्हिडिओ कसा वाटला ते देखील सांगा. तर 4 फेब्रुवारी 2025 रोजी रथसप्तमी येत आहे असं सांगितलं जातं पद्मपुराणामध्ये की या दिवशीच श्री विष्णूंनी सूर्याचा अवतार घेऊन सूर्याची पहिली किरण या पृथ्वीवर पडलेली आहेत, म्हणून अतिशय महत्त्व या रथसप्तमीला दिले गेलेले आहे. या रथसप्तमीला आपल्याला काय करायचे आहे तर प्रथमतः आपल्याला या रथसप्तमीचा मुहूर्त पहाटे 4 फेब्रुवारी पहाटे 4 वाजून 9 मिनिटांपासून तर दुसऱ्या दिवशी 2 वाजून 31 मिनिटांपर्यंत आहे. म्हणजे आपल्याला 4 फेब्रुवारी रोजी जे काही उपाय करायचे आहे ते 4 फेब्रुवारी रोजीच करायचे आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण हा असा दिवस आहे. तर आपण या दिवशी काय केले पाहिजे तर या दिवशी आपण न चुकता लवकर उठून आंघोळ केली पाहिजे. एखादं जर तीर्थक्षेत्र असेल जवळ तर तिथे आंघोळ करायला काही हरकत नाही किंवा एखादी पवित्र नदी असेल तर तिथे जाऊन देखील स्नान केलं तर त्याचं जास्तीत जास्त पुण्य या दिवशी आपल्याला मिळत असतं. आणि जर ते जमलंच नाही तर सकाळी लवकर उठून आपल्या घरीच आपण सचेल स्नान करून आपल्याला सूर्याला या दिवशी अर्घ्य द्यायचा आहे. सूर्याला अर्घ्य देण्याचे खूप असे महत्त्व या दिवशी सांगितले आहे. या दिवशी जर आपण सूर्याला अर्घ्य देऊन आपण आपल्या दिवसाची सुरुवात केली तर पूर्ण वर्षभर आपल्याला चांगलं आरोग्य लाभणार आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला सूर्यनमस्कारासुद्धा सुरुवात करण्यास काही हरकत नाही. जर सूर्यनमस्कार आपण या दिवसापासून सुरुवात केली तर आपल्या आरोग्यासाठी ते चांगले असणार आहे. असं मानलं जातं की या दिवशी आपला सूर्याचा जन्म झालेला आहे. सूर्यदेवाची जयंती या दिवशी आपण साजरी करत असतो आणि म्हणूनच मोठ्या प्रमाणात सगळीकडे हा उत्सव रथसप्तमी साजरी केली जाते. या दिवशी घरोघरी सूर्यदेवाची उपासना केली जाते आणि ती मूर्तीच्या रूपात ती उपासना केली जाते. आपण सकाळी लवकर उठून सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. सूर्य अर्घ्य देण्याची वेळ आपल्याला 4 4:30 नंतर आपण केव्हाही अर्घ्य देऊ शकतो. सकाळी 7च्या आत आपण सूर्याला अर्घ्य देऊ शकतो. सूर्याला अर्घ्य देण्याच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे हळदी, कुंकू, अक्षदा, त्याचप्रमाणे एखादं लाल फूल असेल तर अतिशय उत्तम राहील. अशा प्रकारे आपण पाण्यामध्ये त्या वस्तू टाकून सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे आणि या दिवसापासून आपण नेहमीच वर्षभर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. आपल्याला बघता येईल की यामुळे आपल्या आरोग्यामध्ये सुद्धा सुधारणा होणार आहे. एक प्रकारचा नियम आपल्याला लागणार आहे. सूर्याला अर्घ्य देण्यामुळे आपला सूर्य कुंडलीतला सूर्य देखील बलवान होत असतो आणि आपल्याला मान प्रतिष्ठा, चांगली इज्जत, नाम, शोहरत या सगळ्या गोष्टी मिळण्यासाठी सूर्याला अर्घ देण्याचं महत्त्व आहे. म्हणून या दिवशी सूर्याला अर्घ देण्यास सुरुवात करण्यास काही हरकत नाही. त्याचप्रमाणे सूर्यदेवाची उपासना करताना आपल्याला सूर्यदेवाची रथ असलेल्यामध्ये जो रथ असतो, 7 घोड्यांचा, सफेद घोड्यांचा रथ असतो, त्यामध्ये सूर्यदेव बसलेले असतात. असा रथ हाकताना जी प्रतिमा आहे अशी प्रतिमा आपल्याला आपल्याला प्रतिमा मांडून किंवा तिचं चित्र वगैरे काढून, रथाचं चित्र काढून आपल्याला त्याची पंचोपचार पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला त्या मूर्तीसमोर सप्तधान्य आपल्याला ठेवायचे आहे. जे काही घरात धान्य असेल ते सप्तधान्य ठेवून त्याची पण पंचोपचार पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे पूजेमध्ये आपल्याला नेहमीप्रमाणे आपण गणपतीची सेवा करत असतो. सुरुवातीला गणपतीची मूर्ती ठेवून गणपतीचं अगोदर पूजन करून मग सूर्यदेवाचं पूजन करून धान्यादी इतर गोष्टींचं आपल्याला या दिवशी पूजन करायचे आहे. आपण रथात बसलेली जी सूर्यदेवाची प्रतिमा आहे त्याची रांगोळी आपण आपल्या दाराबाहेर किंवा आपल्या पूजेच्या ठिकाणी देखील काढू शकतो. त्याचप्रमाणे या दिवशी दूध उतू जाऊन देण्याचं एक असं महत्त्व सांगितलेलं आहे. आपल्या किचनमध्ये आग्नेय दिशेला लक्ष्मी वास करत असते. आपल्या जर किचन स्वच्छ असेल, सुंदर असेल, नीटनेटकं असेल तर आरोग्य देखील लाभतं आणि लक्ष्मी देखील आपल्यावर नेहमी प्रसन्न होत असते. म्हणून या दिवशी आपल्या किचन स्वच्छ करून आपल्या शेगडीची पूजा आपल्याला या दिवशी करायची आहे. खूप ठिकाणी शेगडीची पूजा करतात आणि दूध उतू जाऊन देतात. एखाद्या बोळक्यामध्ये किंवा खण जे असतो त्याच्यामध्ये आपण दूध टाकून दूध उतू जाऊन देण्याची देखील पद्धत आहे. अशा प्रकारे पूजा करून आपल्याला सूर्यदेवाची उपासना करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी दानाचं देखील खूप महत्त्व सांगितलेलं आहे. या दिवशी वंचित लोकांना किंवा गरीब लोकांना आपण वेगवेगळ्या प्रकारचा आपल्याला आपली जशी ऐपत असेल, आपलं जसं इच्छा असेल त्याप्रमाणे आपण दान करू शकतो आणि दानाचे, स्नानाचे असे महत्त्व आहे. आणि सूर्यदेवाचे उपासनेचं हे या दिवशी खूप अत्यंत महत्त्व सांगितलेलं आहे. वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की घरामध्ये आपण सफेद 7 घोडे जर आपण त्याची प्रतिमा या दिवशी लावली तर वर्षभरात आपल्याला रिझल्ट बघायला मिळेल की आपल्या प्रगतीमध्ये खूप आपल्याला आमूलाग्र बदल होताना दिसेल. आपली प्रगती यामुळे होणार आहे. अर्थात आपल्या कष्टाशिवाय पर्याय नाही, कष्ट तर करावेच लागतात, पण त्याला नशिबाची साथ लागते. म्हणून आपण असे आध्यात्मिक काही पर्याय केले तर आपल्याला त्याच्यामध्ये 100% फरक बघायला मिळेल. आपण रथसप्तमीच्या दिवशी ही प्रतिमा आपल्या घरात लावली तर आपल्यासाठी ती चांगली राहणार आहे. अर्थात सूर्य आणि मकर ज्यांची रास आहे किंवा सूर्य तुमचा निच्चा असेल तर त्यांनी हा पर्याय करू नये. कुंडली बघूनच हे पर्याय केले जातात. पण सफेद घोडे शक्यतो घरामध्ये वास्तुशास्त्रानुसार लावले जातात आणि त्याचं चांगलं फळ देखील लोकांना बघायला मिळत असतं. या दिवशी लावले तर तुमच्यासाठी ते चांगलं राहणार आहे. अशा प्रकारे सूर्यदेवाची उपासना करा, त्यांचे आशीर्वाद मिळवा आणि आपल्या आरोग्यामध्ये सुद्धा आरोग्य चांगल्या राहण्यासाठी ह्याच्या सगळ्या गोष्टींचा उपयोग होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.